हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. औदुंबर तीर्थक्षेत्राचा कायापालट होणार, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिला शब्द. सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या विकासासाठी प्रशासन आता सरसावलं असून औदुंबर येथील श्री दत्त मंदिर परिसराचा सर्वांगीण विकास करून हे ठिकाण एक उत्तम तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आणले जाईल, असा विश्वास पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी व्यक्त केला. सांगली जिल्ह्यातील पर्यटन विकासाचा आढावा घेण्यासाठी आयोजित दौऱ्यादरम्यान त्यांनी औदुंबरला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात औदुंबर येथे वृक्षारोपण करून केली. त्यानंतर त्यांनी सपत्नीक श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतलं. यावेळी श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं भाविकांच्या सोयीसुविधांसाठी तयार करण्यात आलेल्या विकास आराखड्याचे त्यांनी बारकाईने निरीक्षण केलं. तीर्थक्षेत्राचा विकास करताना भाविकांना कायमस्वरूपी आणि उच्च दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यावर प्रशासनाचा भर असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केलं. या भेटीदरम्यान देवस्थानचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी मंदिरापुढील प्रमुख समस्यांकडे आयुक्तांचे लक्ष वेधले. भाविकांसाठी प्रशस्त रस्ता, सुसज्ज भक्तनिवास, वाहन पार्किंग आणि सार्वजनिक प्रसाधन गृहे या चार मूलभूत सुविधांची तातडीने गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. यावर सकारात्मक प्रतिसाद देत आयुक्तांनी संबंधित विभागांना तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. विशेष म्हणजे दत्त मंदिराच्या पैल तीरावर असलेल्या श्री माता भुवनेश्वरी देवी परिसराचाही विकास या योजनेत समाविष्ट करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या दोन्ही तीरांना जोडण्यासाठी प्रस्तावित केलेल्या झुलत्या पुलाचा आराखडाही आयुक्तांनी पाहिला. त्याचबरोबर भाविकांच्या मागणीनुसार पैल तीरावर मंदिराच्या समोर आकर्षक घाट बांधण्याबाबतही सकारात्मक चर्चा करण्यात आली. यामुळे औदुंबरच्या सौंदर्यात भर पडणार आहे. या महत्त्वपूर्ण दौऱ्यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर अशोक काकडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपजिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, प्रांत अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी राजेश कदम यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तसेच देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष पाटील, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त आणि पुजारी मंडळींनी या विकास कामाबाबत प्रशासनाशी सविस्तर चर्चा केली.